चौऱ्याऐंशी हजार पाचशे साठ कोटी रुपयांच्या संरक्षण कराराला मंजुरी देण्यात आली आहे. राजनाथ सिंहांच्या अध्यक्षतेखालील Raksha Adhigrahan परिषदेमध्ये हा करार करण्यात आला. Refueller aircraft, air defence radar, टोही विमान, टॉर्पिडो या सगळ्याची वेगवेगळ्या आयुधांची खरेदी केली जाणार आहे. ब्रिगेडियर हेमंत महाजन सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महाजन सर, एक मोठा निर्णय केंद्रानं घेतलाय, भारताच्या लष्करी सामर्थ्यामध्ये वाढ होणार आहे. कसा फायदा होऊ शकतो भारताला या सगळ्या नव्या गोष्टींमुळे?
हा जो करार आहे चौऱ्याऐंशी हजार कोटीहून जास्त शस्त्र आणि आयुध आपण भारतात बनवणार आहे, हे अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे.
हम्म हो हम्म
कारण लक्षात असावं की भारताला जवळजवळ साडेपंधरा हजार किलोमीटरचं जमिनी सीमा आहे आणि सोळा हजारहून जास्त किलोमीटरची समुद्री सीमा आहे.
हो
आणि समुद्री सीमेमध्ये जी आपल्याला <clears throat> आपल्याला जो आपला समुद्र मिळतो ज्याला एक्सटेंडेड इकॉनॉमिक झोन म्हटलं जातं, ते आपली जो भारताचा जो पूर्ण एरिया आहे त्याच्याहून जास्त आहे. दुर्दैवाने होतं काय, या सीमेवरनं घुसखोरी चालते, इथून शस्त्र येतात, इथून दारुगोळा येतो, इथून अफू गांजा चरस येतो. तर या सीमेवरती लक्ष ठेवणं हे अत्यंत महत्वाचं आहे. तर आता हे जो चौऱ्याऐंशी हजार कोटीचा जो करार झालेला आहे याच्यामध्ये तीन चार मोठी अशी विमानं आहेत.
हो
एक तर त्याला म्हणतात मीडियम रेकी विमानं की ज्यामध्ये रडार्स लावलेले असतात आणि ज्यामुळे आपल्याला आपली जी समुद्री सीमा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवता येईल आणि जमून आणि समुद्री सीमा आपल्याला जास्त सुरक्षित ठेवता येईल.
हम्म
लक्षात असावं की ही जी सगळी शस्त्र किंवा जी इक्विपमेंट किंवा आयुध आपण जी तयार करतो आहे ही लगेच तयार होणार नाहीयेत, परंतु याला दोन ते तीन वर्षामध्ये ही भारतीय सैन्यामध्ये सामील होतील.
हो हम्म
परंतु ही सगळी मेक इन इंडियाच्या खालती तयार केली जात आहेत. म्हणजे ही शस्त्र परदेशातून आयात होणार नाहीयेत, ही भारतामध्ये टाटा असो की एच एल असो की लार्सन आणि टोब्रो असो, भारताच्या कंपन्या ते भारतामध्ये बनवणार आहेत.
बरं हां हम्म हम्म हम्म
त्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा वेग मिळेल आणि आपल्याकडे अनेक जॉब्स असे हे क्रिएट होतील.
हो
तर बेसिकली समुद्रावरती लक्ष ठेवणं, सर्व्हेलन्स ज्याला म्हटलं जातं, ते या आयुधामुळे केलं जाईल.
हो
आणि याच्याशिवाय एअरफोर्सची ताकद वाढवण्याकरता रिफ्युएल विमानं, म्हणजे विमानं फायटर एअरक्राफ्ट जी हल्ल्याकरता गेलेली असतात त्यांना फ्युएल संपलं म्हणजे इंधन संपलं की जमिनीवरती पुन्हा लँड होऊन तिथे ते फ्युएल भरावं लागतं, ज्यामध्ये पुष्कळ वेळ वाया जातो.
बरं
तर त्याच्याऐवजी हेच फ्युएल जर एअर रिफ्युएल नावाच्या विमानाने आपण जर आकाशात भरलं तर त्या विमानाची लगेचच काहीतरी काम करण्याची जी शक्ती आहे ती वाढू शकते.
हो हम्म
तर ही सुद्धा हे एक अत्यंत महत्वाचं असं ॲक्विजिशन आहे.
बरं बरं
याच्याशिवाय रडार्स आहेत, याच्याशिवाय वेगवेगळ्या प्रकारची मिसाईल्स आहेत, खास तर आर्मी करता सैन्याकडे आकाश नावाचं मिसाईल आहे, क्षेपणास्त्र आहे की जे जमिनीवरून जमिनीवरती फायर करतं. तर त्याच्यामध्ये आता जास्त रेंज म्हणजे जास्त पल्ला असलेलं आकाश हे आणलं जाईल, त्याची रेंज ही एक हजार किलोमीटर एवढी असेल. तर म्हणजे ही जी नवीन नवीन प्रकारची शस्त्र आपण भारतात बनवणार आहे यामुळे आपण आपल्या सीमा जास्त सुरक्षित होतील, कारण त्याच्यावरती आपण आकाशातून लक्ष ठेवू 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 शकू आणि गरज पडली तर त्याच्यावरती हल्ला करणं, त्याच्यावरती तिथे सैनिकांना पाठवणं हे जास्त जलद गतीने होईल. आणि आपल्या ज्या जमिनी सीमा आहेत, आपल्याला माहिती आहे की म्यानमार सीमेवरनं प्रचंड प्रमाणामध्ये घुसखोरी होते. पन्नास साठ हजारहून जास्त मिझो जे आहेत ते घुसलेले आहेत. मिझोराममध्ये असो की मणिपूरमध्ये असो, त्यांना थांबवण्यात आपल्याला अजून जास्त यश मिळेल. याच्याशिवाय नेपाळ सीमेवरनं तिथून तस्करी म्हणजे स्मगलिंग हे मोठ्या प्रमाणात होत असतं आणि सीमेवरती लक्ष ठेवणं हे फार सोपं फारसं सोपं नसतं, कारण ही सगळी सीमा डोंगराळ आहे आणि तिथे जंगल असतं.
हो, अगदी महाजन सर. हम्म.
तर या जंगलामध्ये पेट्रोलिंग किंवा गस्त कशी घालणार, तर आकाशातून गस्त घातली तर अर्थातच याचा फारच मोठा फायदा होतो.
हो हो
या सगळ्यामुळे.
अगदी महाजन सर, अगदी आधुनिकीकरण होताना दिसतं आहे खूप मोठ्या प्रमाणात, त्यामुळे लष्कराची ताकद खूप जास्त वाढताना दिसते. खूप खूप धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी.